निवडणूक जिल्हा परिषदची आहे, पण आमदार खासदारकीच्या निवडणुकीपेक्षा सुद्धा अतिशय जल्लोषी वातावरणामध्ये आपण या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी उपस्थित आहात. उपस्थित असणाऱ्या सगळ्यांच्या बरोबर आज ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आमच्या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा दिला, मग कुंभारवाडीतले लोक की ज्यांनी एकतर्फी अशा पद्धतीने गाव करायचं ठरवलं, अनेक तरुण कार्यकर्ते की ज्यांनी पाठिंबा दिला आणि या उमेदवारीला पाठिंबा देऊन या संपूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सगळे उमेदवार जिंकण्यासाठी ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करूया. त्या सगळ्यांच्या माध्यमातून ही निवडणूक यशस्वी करण्यासाठीची जी सुरुवात आहे ती आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करूया अशा पद्धतीची विनंती करतो. जिल्हा परिषदची निवडणूक आहे. या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मी ज्या वेळेला म्हासुर्ली खोऱ्यात फिरतोय, कोनोली असेल, असंडोली असेल, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या छोट्या मोठ्या वाड्या असतील, म्हासुर्लीतल्या सगळ्या वाड्या, अगदी आज जोगेवाडीपासून ते पलीकडे, जोगमवाडीपासून ते पलीकडच्या सगळ्या वाड्यांपर्यंत, भित्तमवाडी असेल, जोगमवाडी असेल, गौशी पाटीलवाडी, सगळ्या वाड्यांमध्ये फिरलो आणि बऱ्याच सगळ्या फिरल्यानंतर कुंभारवाडीपासून ते सगळ्या वाड्यांमध्ये फिरल्यानंतर सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरचे भाव, उत्स्फूर्तता, उत्साह सुद्धा या निमित्तानं मला बघायला मिळाला. आमचे उमेदवार हे लोकांच्यातले आहेत. आमचे उमेदवार हे भविष्य काळामध्ये सुद्धा लोकांच्यासाठी काम करतील आणि केवळ लोकांच्यासाठी काम करतील अशातला भाग नाही, तर ते लोकांच्यासाठीच या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेत अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीची भावना या परिसरातल्या सगळ्या माणसांच्या मनामध्ये आहे आणि अशाच पद्धतीची भूमिका या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने आम्हा सगळ्यांना विजयापर्यंत घेऊन जाणार आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांना जिल्हा परिषदचं नेतृत्व आम्ही दिलेलं आहे ते सन्माननीय अशोक आबा पाटील आहेत. अशोक आबा पाटलांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या आज सरपंच आहेत राशिवड्याच्या. इथं आमचे चौगले शाहीर उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबरचे ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. राशिवडेसारखं मोठं गाव, ज्या मोठ्या गावामध्ये विकासाचे अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या विकासाच्या प्रश्नासाठी झटून काम करणारा, झोकून देऊन काम करणारा, प्रत्येक न्याय निवाड्यापासून ते गावाच्या विकासासाठी आग्रहीपणानं भूमिका घेणारा अशा पद्धतीचा सरपंच आणि एक उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून संपूर्ण राशिवडे परिसर अशोक आबांना ओळखतोय. आणि ज्या पद्धतीने आपल्या प्रत्येक कुटुंबातलाच हा माणूस आहे अशा पद्धतीची भावना राशिवडेकरांची झाली, त्या माध्यमातून एका बाजूला लोकांचा विश्वास आणि दुसऱ्या बाजूला आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींच्या पाठीमागं पाठलाग करून या गल्लीतलं डांबरीकरण राहिले, या गल्लीतल्या परिसरातले गटर्सचं काम राहिले, या समाज मंदिराचं काम राहिले, टिपुगडे समाजाच्या आमच्या नाभिक समाजाचा हॉल राहिलेला आहे, कुंभार समाजाला आम्हाला हे द्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे. सातत्यानं गेल्या तीन वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं राशिवड्याच्या विकासाचं झपाटून त्यांनी काम केलं, बघता बघता राशिवडे चांगलं झालं आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषदला सुद्धा त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला तमाम सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की त्यांना संधी द्यावी, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागे आहोत. त्यांच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की ते जिल्हा परिषदला उभा राहतील. दुसरे उमेदवार आमचे आहेत के एल पाटील. के एल पाटील केळोशीचे सरपंच म्हणून काम करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या केळोशीच्या विकासासाठी ज्या पद्धतीनं पहिल्या टप्प्यात आम्ही सगळ्यांनी स्वप्न बघितलं होतं, केळोशी आणि बाकीच्या सगळ्या बारा वाड्या ज्याचा उल्लेख आदरणीय जालंधर पाटील सरांनी सुद्धा केला, त्या कुंभारवाडी आणि आमच्या पलीकडच्या बाजूला आमच्या हनबरवाडीपर्यंतच्या सगळ्या वाड्या, सगळ्या वाड्यांच्यापर्यंत ज्या पद्धतीनं पोहोचत आम्ही सगळ्यांनी काम केलं, त्या सगळ्या कामामध्ये मी आमदार म्हणून काम करत होतो आणि माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून या माझ्या केळोशीतला डांबरी रस्ता सगळा झाला पाहिजे, या माझ्या केळोशीतले सगळे प्रश्न सुटले पाहिजेत, माझ्या केळोशीमध्ये उपकेंद्र झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना घेऊन अतिशय झटून काम करणारा, प्रत्येक वाडी वस्तीतल्या माणसाचा न्याय निवाडा करण्यापासून त्याला ताकद देणं, आधार देणं, त्याच्यासाठी उभा राहणं आणि सातत्यानं गावच्या विकासाचं स्वप्न बघणं, असं करत करत आज पंचायत समितीची उमेदवारी लढवणारे दुसरे आमचे उमेदवार सन्माननीय के एल पाटील साहेब. या दोन्ही उमेदवारांच्याकडे आपण बघितलं या दोन्ही उमेदवारांच्याकडे आपण बघितलं तर आपल्या सगळ्यांना लक्षात येईल यांची पाठीमागची राजकीय पार्श्वभूमी शून्य आहे. यांच्या पाठीमागं कोणीच नाही, त्यांचे आबा आजा कोण आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य कोणीच नाहीत, पण ते मात्र लोकांचं काम करणारे कार्यकर्ते आहेत. बघता बघता अशाच पद्धतीची लोक जर पुढे आली तर राजकारण यशस्वी होऊ शकते. मित्रांनो, मी सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो, माझी सुद्धा अवस्था अशीच होती. मी सुद्धा अशाच पद्धतीने लोकांचं काम करण्यासाठी पुढाकार घेत होतो. बघता बघता इतिहास घडला. मी या जिल्हा परिषदला असेल, पंचायत समितीला असेल, आमदारकीला असेल, बघता बघता मंत्री, पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री सुद्धा झालो. लोकांचं काम करत आपण गेलो. या सगळ्या गोष्टी होतात आणि अशाच पद्धतीची दोन माणसं तुमच्या समोर आम्ही उभा केलेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची, कुणाच्या कमीपणाची, कुणाच्या साठीची नाही. ही निवडणूक पुढच्या पाच वर्षांमध्ये या मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या वाड्या वस्त्यांना विकासाकडे घेऊन जायसाठी काय काय करायला पाहिजे त्यासाठीचं नियोजन करणारी, झपाटून प्रत्येक कामामध्ये आपल्या सगळ्यांना मदत करणारे अशा पद्धतीची भूमिका घेणारे आपले लोकप्रतिनिधी असले पाहिजे, त्यासाठीची निवडणूक आहे. आणि मग ही निवडणूक जर अशी असेल तर माणसं सुद्धा तशीच असायला पाहिजेत की जी आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या परिसराच्या विकासासाठी जे जे काही करायला पाहिजे ते करणारे असली पाहिजेत. अशा पद्धतीची दोन्ही माणसं आमच्या सगळ्यांच्या उप उपस्थितीमध्ये, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्यासमोर उभा केलीत. माझी खात्री आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणारी भूमिका उद्यापासून सात तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी घेतलेला निर्णय आणि बघता बघता ज्या पद्धतीनं आपण सगळेजण प्रचाराच्या निमित्तानं पहिल्या टप्प्यात बऱ्याच लोकांना असं वाटत होतं अशोक आबा पाटील काय करतायत, ते राशिवड्याचे सरपंच आहेत, ते कुठं जातील, परंतु गेल्या सहा महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं अशोक आबा आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने या मतदारसंघातली वाडी वस्ती प्रत्येक घर आणि घर पिंजून काढलं, त्यामुळे प्रत्येक माणसांच्या मनामध्ये अशोक आबांच्या विषयी अतिशय चांगल्या पद्धतीची भावना तयार झाली. अशोक आबांच्या बरोबरच या ठिकाणी के एल पाटील ज्या पद्धतीनं केळोशीचं काम करतायत, के एल पाटलांची तरी गंमतच वेगळी आहे. एका बाजूला केळोशीत काम करतायत, दुसऱ्या बाजूला तमाम सगळ्या धामोडवासियांच्या मध्ये त्यांचं असणारं नातं आहे. मग कोण क्लासमेट आहे, मग कोण क्लासमेट आहे, मग कोण त्यांचा मित्र आहे, मग कोण पाहुणा आहे. आता पाहुणे इतके आहेत की चांद्या कोत्यापर्यंत गेलं तरी सुद्धा तुमचं पाहुणा आहे. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्याचा उपयोग ज्या पद्धतीने होणार आहे ते सगळं बघितल्यानंतर आम्हा सगळ्यांना अपेक्षित असणारं विकासाचं स्वप्न करणारी ही पूर्ण करणारी ही दोन्ही जोडगोळी आहे. आणि त्यांच्या जोडीला पलीकडच्या येळवडे मतदारसंघामध्ये आमच्या सारिका सुभाष पाटील, सुभाष पाटील हे आमच्या येळवड्याचे आहेत. येळवडे ग्रामपंचायतमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे, अतिशय जवळचे जीवाभावाचे आमचे सहकारी आहेत. आमच्या सगळ्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करणारे एक आमचे सगळे सहकारी आहेत. पण त्याच्याही पेक्षा त्यांची आणखीन एक वेगळी ओळख आहे. त्यांचे बंधुराजे नेताजी पाटील हे आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेबांचे पी आहेत. उदय सामंत साहेब आज मी परवा सुद्धा गेलो होतो. उदय सामंत साहेबांच्या रत्नागिरीला परवा सुद्धा श्री श्री रविशंकरांचा एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून मी गेलो होतो. आणि त्यावेळेला नेताजीराव मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की मला इथं पंचायत समितीचं तिकीट साहेबांनी दिले आणि तुला हे लढायला पाहिजे म्हणून सांगितलं. अरे म्हटलं भाऊ तिकडं उभा राहिलाय. म्हटले ते तिकडं तुम्ही बघायचं, इथलं मंत्री महोदयांची जबाबदारी मला दिली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांच्या सेवेसाठी काम असणारी, काम करणारी ही सगळी मंडळी या शिवसेनेच्या जिल्ह्यावरती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक अशा पद्धतीची कामगिरी करून आपल्या भागाच्या अनेक प्रश्नांना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. अनेक प्रश्न अजून सुद्धा सोडवायचे आहेत. आपट्याळकर इथं बसलेत. आपट्याळकरांच्या दोन तीन विषयांमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय परवा दिवशी सुद्धा ज्या दिवशी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या पिताजींची इच्छा होती की देवाला बकरं कापलं पाहिजे म्हणून आम्ही बकरं कापलं. त्या दिवशी तमाम सगळ्या गावकऱ्यांनी मला सांगितलं की आपण सगळ्यांनी हा बावेलीचा रस्ता केला पाहिजे. मी आपल्या सांगायला सगळ्यांना सांगेन, अभिमान वाटतो मला सांगायला की त्यासाठी एक कोटी दीड कोटीची मागणी होती, एक कोटी रुपयाची मंजुरी तात्काळ दिली. आता त्या कामाची सुरुवात होईल, फॉरेस्टच्या परमिशन झाली आणि या कामाच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये गगनबावड्याला जोडणारा आपट्याळातनं पुढे जाणारा हा रस्ता उद्या पुढच्या महिनाभरामध्ये दोन महिन्यामध्ये तयार होईल की ज्याच्या माध्यमातून आपण एक नवीन दळणवळणाचं साधन उपलब्ध करतोय. मगाशी जालंधर पाटील सरांनी ज्याचा उल्लेख केला ते माझ्या स्वप्नातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आज मी म्हासुर्ली परिसरात <clears throat> म्हासुर्ली परिसरामध्ये फिरत होतो. म्हासुर्ली परिसरात फिरत असताना बऱ्याच दिवसानंतर मी गेलो. मंत्री झाल्यानंतर तरी अशी परिस्थिती झाली, निवडून आलो. निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीचा गुलाल लागला, गुलाल लागल्यानंतर पहिल्यांदा तिकडं आम्ही गेलो. तिकडे गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांना सांगितलं तुम्ही इकडे येऊ नका, फक्त मंत्री होऊन या. आणि मला असं वाटतंय <clears throat> नेतीच्या मनात तेच होतं, देवाच्या मनात होतं, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते. आणि बघता बघता कॅबिनेट मंत्री म्हणून मी आलो. मी मंत्री होऊन आलो, माझा सत्कार केला, सगळं झालं, ठीक आहे. पण ज्या दिवशीपासून मंत्री झालो त्या दिवशीपासून आमची माणसं कमी आणि महाराष्ट्रातली सगळी माणसं माझ्याबरोबर. मग आमच्या माणसांनी म्हणायचं काय साहेब भेटतच नाही, आमदार साहेब आता पहिल्यासारखा राहिलाच नाही, असं सुद्धा म्हणायला लागले. पण मला माणसं समजून घेतायत, आपला माणूस जरी भेटत नसला अनेक माणसांच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मात्र पुढे याचा अभिमान आमच्या सगळ्या माणसांना वाटतोय. त्यामुळे ती मला समजून घेतायत, ती म्हणतायत की आपला माणूस कामात आहे, त्याला मदत केली पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे. आणि अशा सगळ्या माणसांना वर्षभरानंतर आज म्हासुर्लीतल्या पलीकडच्या वाड्यातल्या सगळ्या लोकांना ज्यावेळी भेटलो त्यावेळी त्या सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद होता. तो आनंद होता, पाणी आमच्याकडे आले.
आमच्याकडे पाणी आलंय, त्या पाण्याच्या माध्यमातून आमच्या आयुष्यामध्ये समृद्धी आली, अशा पद्धतीची भावना त्यांची होती. आता केवळ पाणी आणून चालणार नाही, ते पाणी शेतात आलं पाहिजे, ते प्रत्येक ठिकाणी लिफ्ट इरिगेशन आलं पाहिजे आणि आमच्या प्रत्येक माणसाचं आयुष्य सुखी झालं पाहिजे. त्यासाठी सुद्धा भविष्य काळामध्ये आम्ही सगळेजण काम करणार आहोत. ते सगळं काम करत असताना एका बाजूला मी काम करतोय, पण माझ्याबरोबर त्याच्या इतक्या चांगल्या पद्धतीनं पाठलाग करणारे जर दोन सहकारी असतील तरच निवडणुका यशस्वी होतील, तरच काम होईल आणि ते काम आपल्या सगळ्यांच्या उपयोगाचं होईल. म्हणून आपल्याला या दोन उमेदवारांच्या पाठीमागे आपण सगळेजण काम करावं अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक योजना, अनेक चांगल्या चांगल्या पद्धतीचे निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत की ज्याचा फायदा आपल्या सगळ्यांना झालाय. लाडकी बहीण योजना ही तरी आम्हा सगळ्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली. बघता बघता इतिहास घडला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. फक्त आणि फक्त आमच्या महिला भगिनीने या राज्याचं सत्ता पलट केला आणि बघता बघता ज्याचा खासदारकीच्या वेळेला ज्या वेळेला लोकांना वाटत होतं की खासदारकीचं चित्र तसंच राहील, पण लोकसभेचं चित्र विधानसभेमध्ये पलटलं आणि लाडक्या बहिणीने एका बाजूला एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांना दिवाळीची भेट दिली, त्या दिवाळीच्या भेटीचं निश्चितपणानं रिटर्न गिफ्ट दिलं आणि बघता बघता प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये पंधराशे रुपये दरमहा येणारी एक मोठी योजना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आली. या योजनेचा आपण सगळेजण फायदा घेतोय, पण त्याच्या बरोबरीने शेतकऱ्यांच्यासाठी पीएम किसानच्या जोरावरती सीएम किसान सुद्धा मुख्यमंत्री किसान योजनेच्या माध्यमातून त्यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाची योजना आपण देतोय. आपण हजार रुपयाच्या ऐवजी पंधराशे रुपये संजय गांधी निराधार योजनेचे केले. अपंगांच्यासाठी अडीच हजार रुपयाचं आपण चांगल्या पद्धतीने हे योजनेचं अनुदान वाढवलं. अनेक योजनांच्या मध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना होती, एका दिवशी एका रात्री एका मुलीनं आपल्या फी भरायला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर अस्वस्थ झालेल्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या काळातला एक निर्णय घेतला आणि सगळ्या राज्यातल्या सगळ्या मुलींना मोफत उच्च शिक्षणाची सोय केली आणि बघता बघता इतिहास घडला. या महाराष्ट्रातली प्रत्येक मुलगी आता शिक्षणाला पैसे नाहीत म्हणून थांबणार नाही, त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाने घेतली. अशा अनेक निर्णय सगळेच्या सगळे घेतलेत. हे सगळे निर्णय लोकांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजेत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वतीनं सुद्धा किती निर्णय आहेत, किती योजना आहेत, किती चांगल्या पद्धतीच्या भूमिका आहेत, पण या सगळ्या योजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचा माणूस अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, हा सगळा चांगला माणूस काम करायचा असेल तर आपली माणसं निवडून दिली पाहिजेत, आपल्या माणसांना ताकद दिली पाहिजे, आपल्या माणसांच्यासाठी काम केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये अडीचशे ते तीनशे किलोमीटरचे मातोश्री पानंद योजनेचे रस्ते आम्ही मंजूर केलेत. या मातोश्री पानंद योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे रस्ते आपण गावाला दिले, गावाला दिलेल्या रस्त्याबरोबर आता गावातून शेताकडे जाणारे रस्ते सुद्धा चांगले पाहिजेत. कारण आमचे सगळे शेतकरी बांधव, विशेषतः शेतकरी बांधवांच्या पेक्षा सुद्धा आमच्या माय माऊल्या माता भगिनी सुद्धा गावातून बाहेर कमी जातात. कधी कधी पै पाहुण्याकडे जायचं झालं तर, आणि पै पाहुण्यांच्याकडे नाही झालं तर मग दवाखान्यानंतर आणखीन काही कामाकडे झालं तर बाकीचा सगळा वेळ त्यांचा जातोय तो फक्त शेतीकडे जातो. आणि शेतीकडे जाणारा रस्ता जर चांगला झाला तर निश्चितपणाने आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून मातोश्री पानंद योजनेतून तीनशे किलोमीटरचे रस्ते आपण मंजूर केलेत. या परिसरातल्या जास्तीत जास्त परिसरातल्या सगळ्या ज्या पानंदी असतील त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार करण्यासाठी आम्ही सगळेजण पुढच्या टप्प्यामध्ये निर्णय घेतोय. पण हा निर्णय घेत असताना तुमचे लोकप्रतिनिधी असतील ते तुमच्यासाठी जर पाठलाग करत असतील तर बघता बघता हे सगळं काम होऊन जाईल. आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत असताना पाठलाग करणारा माणूस अतिशय चांगला असेल तरच निवडणुका यशस्वी होतात. आणि मला असं वाटतं की ते सगळं काम आपण चांगल्या पद्धतीने करण्यासाठी आपले लोकप्रतिनिधी म्हणून या तिन्ही माणसांच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देऊया अशा पद्धतीची विनंती करतो. धामोड गाव असेल, धामोड गावातले अनेक विषय संभाजीराव तुम्ही बसला इथं, मला सांगायला अभिमान वाटतोय. अशोकराव सुतार सुद्धा इथे, संभाजीराव आपण आहात. ग्रामपंचायतीच्या सगळ्या एकूण कामकाजामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी धामोडातल्या गावागावातल्या सगळ्या मग रस्ता असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे विषय असतील, आपण मार्गी लावायचा प्रयत्न केला. आज सुद्धा नऊ नंबरमध्ये असेल, जाधव जाधव आमच्या वाडीमध्ये असेल, पलीकडच्या बाजूला लाडवाडीमध्ये असेल, आपल्या सगळ्या हरिजन समाजातल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नांसाठी धामोडमध्ये सुद्धा अजून खूप काम करणं गरजेचं आहे. मासुर्ली असेल, पलीकडची गावं असतील, त्या सगळ्या गावांमधल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या रस्त्या पाण्याच्या प्रश्नासाठी सुद्धा अजून पाठलाग करणं गरजेचं आहे. आणि मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, हे सगळं काम करण्यासाठी केवळ मंत्री आणि तुमचा आमदार असून चालणार नाही, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा सदस्य तुझा तुमचा असला पाहिजे. या सगळ्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि ही महत्त्वाची निवडणूक आपण सगळेजण यशस्वी करूया. याच्या माध्यमातून एक नवीन अशा पद्धतीनं काम करणाऱ्या चांगल्या कार्यकर्त्यांना संधी देऊया अशा पद्धतीची विनंती करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेनं ज्या पद्धतीनं मुसंडी मारलेली आपण बघितलं असेल, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाल्यानंतर पहिल्यांदा झालेल्या एकूण तेरा नगरपंचायतीमध्ये सर्वाधिक अशा पद्धतीच्या नगरपंचायती आणि नगरपरिषदा या शिवसेनेने मिळवल्या. काल झालेल्या कोल्हापूर आणि इचलकरंजीच्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं जे सत्ता समीकरणामध्ये महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची भूमिका बजावणारे नगरसेवक आणले, त्यामुळे जिल्ह्यातल्या शिवसेनेची ताकद वाढली. आज सुद्धा जिल्ह्यातल्या एकूण सगळीकडे एकूण महायुती म्हणून आम्ही बऱ्याच ठिकाणी उमेदवार उभा केलेत, त्या सगळ्या उमेदवारांच्या माध्यमातून उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने यश मिळवणारे शिवसेनेचे सर्वाधिक अशा पद्धतीचे उमेदवार असतील अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. काल सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कागलमध्ये असेल, हातकणंगल्यामध्ये असेल, शिरोळमध्ये असतील, अनेक उमेदवारांच्या प्रचाराच्या सभा झाल्या. त्या सभांच्या माध्यमातून सुद्धा तिथला तिथला वातावरण, तिथला तिथला माहोल बघितल्यानंतर बघता बघता जो काही इतिहास घडेल अशा पद्धतीचं चित्र या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं होतंय. साहजिकच हे सगळं होत असताना तुमच्या आणि माझ्या होम ग्राउंडवर सुद्धा हे सगळं काम यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. आपण सगळेजण ही निवडणूक यशस्वी करताना शिवसेनेची ताकद आणि शक्ती वाढवताना, चांगल्या कार्यकर्त्यांना बळ देत असताना, भविष्य काळातल्या विकासाचं स्वप्न पूर्ण करत असताना आपण सगळेजण संघटितपणानं आजपासून सात तारखेपर्यंत कामाला लागूया अशा पद्धतीची विनंती करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण आहे, उत्स्फूर्तता लोकांच्या चेहऱ्यावरती आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका घेऊन अनेक माणसं तुमच्याकडे येतील, पण त्या सगळ्या माणसांपेक्षा सुद्धा विकासाचं काम आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण या मतदारसंघातल्या आपल्या भागातल्या सगळ्या लोकांची जर गरज काय असेल, भूक काय असेल, तर ती विकासाची गरज आहे. आणि ती विकासाची भूक जर पूर्ण करायची असेल तर आपली माणसं त्या ठिकाणी असली पाहिजेत आणि त्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया अशा पद्धतीची विनंती करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अजून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी भविष्य काळामध्ये आम्ही ज्या काही अनेक नवीन नवीन कल्पना आपण आणतोय त्या प्रत्येक गावात राबवण्यासाठी त्या त्या गावचे सरपंच, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आम्ही जेवढा काम करतोय ते काम लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मात्र आपली माणसं पाहिजेत आणि ती आपली माणसं म्हणून या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आपण सगळेजण राहूया आणि खूप चांगल्या पद्धतीचं यश या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या पाठीमागे आपण सगळेजण देऊया अशा पद्धतीची विनंती करतो. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं या सभेचं नियोजन करून या परिसरातल्या सगळ्या लोकांना एकत्रित करणं आणि भविष्य काळातल्या राजकारणामध्ये सुद्धा आजची सभा ही निर्णायक पद्धतीनं आम्हा सगळ्यांच्या पाठीमागे एक खूप मोठा आशीर्वाद आणि बळ देणारे आहे अशा पद्धतीचं चित्र तयार करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या सभेचं नियोजन करण्यासाठी पुढाकार घेतला त्या सगळ्या आमच्या तरुण सहकाऱ्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. अजून सुद्धा पलीकडे शिरगावची सभा आहे आणि त्यामुळे सातत्यानं हे सगळी मंडळी घड्याळाकडे बघा, घड्याळाकडे बघा असं ते सांगतायत. त्यामुळे निश्चितपणानं त्या सभेला जात असताना पुन्हा एकदा मी सगळ्या आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आभार मानताना परत एकदा मी आपल्या सगळ्यांना मात्र निश्चितपणाने सांगेन, मी ज्या वेळेला निवडणुकीला उभा राहिलो, पहिल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीला मी ज्यावेळेला उभा राहिलो होतो, इथं कोपऱ्यात मी उभा भाषण करत होतो. या कोपऱ्यातल्या भाषणात मला लोक कोण म्हणत होते, कोण पोरगा आहे? मग त्यातले आमच्या आपट्याळकर आहेत, ते भाकरी बांधून माझ्यासाठी फिरत होते. ह्या कोपऱ्यात तिथं पलीकडच्या बाजूला पाच पन्नास लोकांची माझी सभा चालू होती. त्या पाच पन्नास लोकांच्या सभेमध्ये आपल्या भागातलं पोरगा आहे, ते आपट्याळ त्यांच्या गावा पूर्वजांचं हे गाव आहे असं म्हणतात म्हटले. ह्याच्या पलीकडे माझी ओळख नव्हती. आज तीन निवडणुका झाल्या. या तीन निवडणुकांमध्ये आपण ज्या पद्धतीचा अफाट प्रेम माझ्यावरती केलं की ज्याचा इतिहास घडावा. माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी जेवढा आज अभिमानानं मंत्री म्हणून मिरवतो, माझ्यासाठी खूप मोठेपणा आहे की तुमच्यातलाच एक सहकारी मंत्री म्हणून मी जातोय. पण तू मंत्री म्हणून जात असताना अनेक मोठी मोठी माणसं बघतोय, कोण आमदाराचा, कोण खासदाराचा, कोण मंत्र्याचा, कोण बड्या बड्या उद्योगपतीचा पोरगा आहे. पण माझ्यासारख्या फाटक्या पोरावरती ताकद आणि ईर्ष्या लावून माझ्या पोराला जेवढी ताकद द्यायला पाहिजे तेवढी आपल्यातल्या एका चांगल्या कार्यकर्त्याला द्यायला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेणारे लोक कुठले असतील तर ते फक्त धामणे आणि तुळशी खोऱ्यातले आपण सगळेजण आहात. म्हणून मी आज मंत्री झालो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वर्ष मला पूर्ण झालं. अनेक चांगले निर्णय घेण्याचा माझ्या माझ्याकडून प्रयत्न झाला, ज्या प्रयत्नांच्या माध्यमातून दोन गोष्टी घडल्या. मंत्री झाल्यानंतर बऱ्याच वेळा असं होतंय, सत्ता आली की माणसाच्या अंगात सत्ता येते आणि मग अंगात सत्ता आली की त्याला असं वाटतं माझ्यासारखा कोण शाणाच नाही. पण त्या दिवशीपासून आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो आणि इथून पुढेही सांगेन, ज्यांच्यामुळे आपण मोठे झालो ते कधी विसरायचं नाही, ज्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे ते कधी कमी पडू द्यायचं नाही. आणि ते करता करता बघता बघता जेवढं चांगलं करता येईल, देवानं जन्म प्रत्येक वेळा परत परत दिला नाही.
देवाने जन्म दिलाय तो एकदाच दिलाय, पण त्याच्यामध्ये जेवढं नाव करू ना त्याच्या इतकं दुसरं काहीच नाही. आणि मला असं वाटतं की ते सगळं करण्यासाठी दररोज मी प्रयत्न करतोय. दररोजचा पेपर आपण बघत असाल, महाराष्ट्राच्या कॅबिनेटचे निर्णय बघत असाल, अनेक योजना भविष्यकाळामध्ये सुद्धा ज्या काही येतील, आरोग्य योजना असतील, पालकमंत्री म्हणून मी काय ज्या भूमिका घेतोय, अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे चांगले निर्णय आपण घेतोय, त्या सगळ्या निर्णयांच्या माध्यमातून या जिल्ह्यातला सामान्य माणूस सुखावतोय. मी कुठं जाईल ना, जिल्ह्यात कुठेही जाईल तिथं प्रत्येक सामान्य माणूस, मग तो व्यापारी असेल, मग तो शेतकरी असेल, मग तो सुशिक्षित एखादा शिक्षक असेल, तरुण कार्यकर्ते असतील, त्यांना असं वाटतं की हा आपलं सगळं बोलतोय, हा आपल्यातलं बोलतोय आणि आपल्यासाठी हा भांडतोय. अशा पद्धतीची भूमिका झाली. एक वर्षात मी हे मिळवलं. बऱ्याच वेळा असं होतं की एक वर्षात तुम्ही काय मिळवलं असं म्हटलं, मंत्री झाल्यावर डोक्यात नशा गेली की आता तुमचा आणि माझा काही संबंध नाही. मग पाच वर्षानंतर तुम्ही काय म्हणता, तुमचा आणि माझा, तुझा आणि माझा काय संबंध नाही. आपलं असं काही नाही. आम्हाला माहिती आहे याच जनतेसाठी आपण काम करायचं आहे आणि या जनतेच्या आयुष्यामध्ये जर चांगले दिवस आणले तर बघता बघता ही माणसं शिखरावरती घेऊन जातील. अशाच पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये सुद्धा आपण करायला निघालोय. त्या काम करताना माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, टीम चांगली पाहिजे. टीम चांगली असेल तर काम होतं. एका बाजूला मी एकटा चांगला आहे आणि माझ्याबरोबरची माणसं जर नसतील तर मात्र निश्चितपणानं हे सगळी यंत्रणा तोकडी पडते. म्हणून आम्हाला सगळ्यांना या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागं तुमचे आशीर्वाद द्या अशा पद्धतीची पुन्हा एकदा विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्याकडून निर्धारपूर्वक अशा पद्धतीची ही भूमिका घेऊन आपण सगळेजण कामाला लागूया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.